नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा आणि इमानदारीने करा. जे काही करताय ना तुम्ही इमानदारीने करा, कारण खोट्यांचा बाजार इथं जास्त चालतो, खोट्यांवर लवकर विश्वास ठेवला जातो, पण खरं बिचारा शांत बसतो आणि म्हणून तो खोटा वाटतो, पण खरं ते खरं असते, सत्य कधी लपत नसते. तर चला या व्हिडिओमध्ये काही मी तुम्हाला मन सांगणार आहे पुढं. ती मन आहे ना माझ्या मानलेल्या बहिणीवर लागू होते. ते म्हणतात नाही का, लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, करून करून भागली देवपूजेला लागली, मी नाही त्यातली कडी लावा आतली. हे सगळे जेवढे वाईट मन आहेत ना, हे सगळे माझ्या बहिणीवर लागू होतात. कारण ती स्वतःला एवढी सभ्य आणि एवढी चारित्र्यवान आणि एवढी पतिव्रता आणि एवढी चांगली समजते की लोक तिच्यावर थुकतात तरी ते तिला दिसतच नाही अजिबात, कारण तिला सवयच नाही ना खऱ्या गोष्टीचा सामना करायची. त्याच्यामुळे माझी बहीण एवढी सभ्य आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. पार बॉयफ्रेंड असतात, लपडे असतात, गावभर माणसाशी कॉन्टॅक्ट असतात, पार एक सोडून दोन दोन नवरे करून दोन्ही टिकवता येत नाही, तरी माझी बहीण एकदम सभ्य आहे बरं का. तर चला, खूप जण मला म्हणतात की ती तुझ्यावर एवढे व्हिडिओ बनवते, तुझ्यावर एवढी लाईव्ह घेते, हे सगळं, तर तू का तिला रिप्लाय देत नाही? का रिप्लाय देऊ? जर पुढचा व्यक्ती घाण बघतोय, तोंड उघडलंच की घाण निघते, चांगल्या तर काही गोष्टी निघणारच नाहीये. सगळ्या गोष्टी जर सॉल्व्ह झाल्या होत्या तर या बाईला लागलेली हाव डॉलरची. कारण आता तिला मी तिचे व्हिडिओ बघत नाही, मी तुम्हाला सांगते, मी तिचे व्हिडिओ वगैरे बघत नाही बरं का, तिची लाईव्ह बघत नाही, एवढी फुरसत नाही मला फालतू लोकांचे व्हिडिओ वगैरे बघत बसायला. मी तिची लाईव्ह बघत नाही, तिचा व्हिडिओ बघत नाही आणि तिच्यावर कोणताही वॉच ठेवत नाही मी की हा बाबा ही काय करते आणि इथून पुढं काय. ती ठेवते माझ्यावरती, माझे व्हिडिओ डाउनलोड करून करून ठेवते, पण व्हिडिओ कितीही डाउनलोड करून ठेवले ना, तू त्या व्हिडिओचा काहीही वापर करू शकत नाही, कारण गुन्हेगार तू आहेस, मी नाही. तर हिचं म्हणणं आहे की मी दुसऱ्यांच्या सांगण्यावरून व्हिडिओ बनवते. हां, म्हणजे याचा अर्थ हिने हे साबितच करून दिलं की सुरुवातीला जो माझा यूट्यूब चॅनल होता त्याच्यावर मी हिच्याच सांगण्यावरून व्हिडिओ बनवायची, हिच्याच सांगण्यावरून थंबनेल बनवायची आणि सगळ्या गोष्टी आजपर्यंत माझ्या लाईफमध्ये हिच्या सांगण्यावरून झाल्या. कारण मला तर स्वतःचं काही उमजत नाही, मी दुसऱ्याचं ऐकून दुसरे जसं मला सांगतात तसं मी व्हिडिओ बनवते. तर याच्यावरून हे एक सिद्ध होते की आजपर्यंत माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील, माझ्या चॅनलवर ज्या काही चुका झाल्या असतील त्या फक्त आणि फक्त हिच्यामुळे. कारण ही तर पब्लिकला डायरेक्ट बोलते, पब्लिक चुती आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपण असे थंबनेल लावायचे, आपण असं बोलायचं. ही मला शिकवायची बरं का, तू असे थंबनेल लाव, अशाने व्ह्यू येतात, असे टायटल द्यायचे आणि पब्लिक तर चुती आहे, थोडंसं रडून दिलं की हे होतं. मग ही ज्या गोष्टी सांगते ना, ही स्वतः करते म्हणून दुसऱ्यांना सांगते. पण मी तसं कधीही माझ्या चॅनलवर अशा गोष्टी केल्या नाहीत, कारण मला माहिती होता ही बाई एक नंबरची मूर्ख आहे, हाला हा लावायचं, हिचं ऐकायचं आणि गप बसायचं, त्यामुळे जास्त डोकं लावलं नाही. आत्ता बघा, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, मी हिला एक तर कोणत्याही व्हिडिओला प्रत्युत्तर आजपर्यंत दिलेला नाही.
मी तिच्याबद्दल कुठेही काही बोलली नाही, तिला शिवीगाळ, तिच्यासोबत भांडणं असले काही व्हिडिओ मी काढलेले नाहीत. पण आत्ता जे काही माझे व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे, मला खूप जण म्हणत होते ऑलरेडी की तू तुझा टॉपिक घे, तू तुझे व्हिडिओ दाखव. हिचा विषय मी घेण्याचं कारण एकच, कारण हिने पहिली लाईव्ह घेतली, दुसरी, तिसरी आणि कंटिन्यू हिचं माझ्या नावावर डॉलर छापायचं चालू आहे. कंटिन्यू होईल तेवढं हिला एवढी लालूच लागलेली आहे की करिश्माचं नाव घेतला की आपल्याला भरभरून व्ह्यू येतात. आजपर्यंत हिचे तुम्ही बघा, जुने व्हिडिओ जाऊन बघा, हिचे 10, 15, 20 मिनिटाच्या वर व्हिडिओ नसायचा. आता पार अर्ध्या अर्धा तासाचे व्हिडिओ असतात. त्याच्यानंतर लाईव्ह अर्धा तास, अर्धा किंवा एक तासाच्या वर लाईव्ह नसायची, आता 2-2, 3-3 तासाच्या यांच्या लाईव्ह असतात. याच्यावरून तुम्ही समजून घ्या की डॉलरसाठी ही बाई एवढ्या खालच्या थराला चाललेली आहे की एखाद्याला बदनाम करते. आणि मी आजच एक लोकमत म्हणून चॅनल होतं वाटते, त्याच्यावर एक न्यूज बघितली हिच्याबद्दल की ही काही नाही झालं हिच्याकडून तर ही डायरेक्ट बायांच्या चारित्र्यावर बोटं उचलते. ती न्यूज मी पोलीस स्टेशनमध्ये दाखवेल किंवा या थोबाडतोंडीला माहीतच असेल. तर मला सांगा, ही एवढी गुन्हेगार आहे आणि वर नाक करू करू काय साध्य करण्याचा प्रयत्न करते मला हेच कळत नाही. आणि माझ्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी हिने सांगितल्या असतील तुम्हाला, तर त्यातल्या 90% गोष्टी चुकीच्या आहेत, खोट्या आहेत, त्यांना रंगवून रंगवून वेगळ्या पद्धतीने दाखवलं गेलं. मग ही चांगली का, ही चारित्र्यवान का? हिने तर पार 2 नवरे करून बसली, त्याच्यानंतर हिला दोन्ही नवरे टिकवता नाही आले. हिने कंटेंटसाठी त्या सोशल मीडियावर, यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी पार जन्म दिलेल्या आईला सोडलं नाही, सगळ्यांचा वापर करून सोडलेला आहे हिने फक्त पैसे कमवण्यासाठी. ही बाई एवढी थर्ड क्लास आहे की पैशासाठी कोणत्या लेवलवर जाईल हिचं सांगताच येत नाही. हिने स्वतःच्या तोंडाने बोलून दाखवलेलं आहे. आणि सध्या माझा विषय घेण्याचं एकच कारण, कारण हिने सुरुवातीपासूनच प्लॅन बनवून ठेवलेला होता की करिश्माला हिच्या नवऱ्याकडे पाठवायचं, त्याच्यानंतर ही नांदणार नाही, कारण आपल्याला सगळं माहिती आहे, हिचं किरणवर अपार प्रेम आहे, काही झालं किती भांडणं झाले तरी हे एकत्र येतातच. त्याच्यामुळे हिचा सुरुवातीलाच प्लॅन होता की हिला हिच्या नवऱ्याकडे पाठवायचं. बाई नवरा तो नवरा असतो. आता काही लोक मला प्रश्न विचारतात की जर तुला किरणसोबतच राहायचं होतं, त्याच्यासोबतच आयुष्य काढायचं होतं, तर मग नवऱ्याकडे का गेली? तर ही माझी मानलेली बहीण मला शिकवते, नवरा तो नवरा असतो बाई, असं असते अमकं असते, काय काय डोक्यामध्ये भरून दिलं होतं, हिच्यामुळे मी गेली. आणि हिला माहिती होतं की ही तिथं गेल्यानंतर टिकणार नाही आणि त्यावेळेस आपण हिच्या विरोधात उभं राहून व्हिडिओ टाकू आणि आपण हिच्यावरही छापू, कारण हिनी धड सक्के रक्ताचे तर सोडले नाही, तर ही मानलेली काय विचार करणार आहे मानलेल्या नात्यांचा, बरोबर. त्यामुळे हिचा सगळा प्लॅन होता आणि तो प्लॅन जसं तिने ठरवलेला होता तसाच तो सिद्ध झाला. त्याच्यामुळे आता ही उड्या मारते. बरं जाऊ दे, मी काही गोष्टी क्लिअर केल्या नाहीत, खोटं तर बोलली नाही, पण हा क्लिअर केल्या नाहीत का बाबा मी माझ्या आयुष्यात पुढं काय करणार आहे. त्याच्यामुळे हिनी ज्या काही गोष्टी माझ्या पुढं आणल्या असतील, ठीक आहे, किरणच्याच मॅटरमध्ये बोलू आपण, त्याला ही त्याच्यासोबतच लग्न करणार आहे, तोच तुम्हाला हिच्या व्हिडिओत दिसणार आहे, ते असं होणार आहे ते तसं होणार आहे, याच्यावरून काय विशेष साध्य केलं हिनी. आणि तो बांग्या, त्या बांग्यानी तर माझ्या चारित्र्यावर बोटं उचलले. आता काय झालं बांग्याला, पुरावे दे ना म्हणा.
पुरावे दे, मी कोणत्या माणसासोबत कोणत्या रूममध्ये दिसली तुला पुरावे दे, एक तरी फोटो दाखव. हा पण बांग्या बारा बापाचा निघाला. आणि ही तर आहेच ऑलरेडी, हिनी तोंड उघडलंच की घाण वकते. आणि ही किती लायकीची आहे ना हे सगळ्या ज्या दिवशी माझा यूट्यूब चॅनल हिनी घालवला त्या दिवशी सगळ्यांना समजलं ही किती माणुसकीची आहे. ही माणुसकीच्या लायकीची सुद्धा नाही. ते असं म्हणतात आपल्या दुश्मनसोबत पण असं होऊ नये, एखाद्याच्या पाठीत पाय द्यावा पण पोटात नाही. जेव्हा हिनी माझं चॅनल घालवलं तेव्हाच हिचं ओरिजिनल रूप दिसला मला की ही बाई लयच नीच आहे. आजपर्यंत लोक म्हणत होते ना ती लय हलकट आहे, नीच आहे, अशी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये नको राहू वगैरे, ते तुलाही वापर करेल कंटेंट म्हणून, तर ते खरंच झालं. आणि आज काय करते, माझ्या जीवावर सगळ्यांच्या जीवावर तर हिने पैसे कमवून घेतलेले आहेत. आता राहिली मी, आता हिला काही टॉपिकच सापडत नाही, हिच्याजवळ स्वतःचे काही विषयच नाही आहेत, त्याच्यामुळे ही दररोज उठली सुटली का माझा विषय घेते, उठली सुटली का माझा विषय घेते. का तर हिला माझ्या विषयावर जास्त डॉलर भेटायला लागलेत. आणि हिनी काय, मी हिचा व्हिडिओ तर बघत नाही पण थंबनेल वगैरे बघितले होते, तर हिचं म्हणणं आहे की मी जागा घेतलेली आहे, 12 लाखाची जागा घेतली, अमकं केलं, ते काय माझ्या जीवावर घेतली होतीस म्हणून आता तू मला माझ्या नावावर डॉलर छापून हप्ते भरणार आहेस. तुझे हप्ते किती थकले होते, त्याच्यानंतर तू कोणाकोणाच्या नावावर छापून ते हप्ते भरलेस, आता माझ्या नावावर राहिलेले हप्ते भरत आहेस ना, भरून घे भरून घे, तेवढाच आशीर्वाद लागेल. ते म्हणताय ना जाऊ दे, आपल्यामुळं कोणाच्या तरी पोटात घास जातोय ना तर जाऊ दे. पण हां, जे लोक माझे आहेत, माझे आपले आहेत, ज्या लोकांनी मला सुरुवातीपासून सपोर्ट केलेला आहे, समजून घेतलेला आहे, त्या लोकांच्या नजरेमध्ये मी कितीही या लोकांनी प्रयत्न केले तरी पडू शकत नाही. आणि शेवटी ज्यांना माझ्यावर विश्वास आहे त्यांना काहीही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आहे. मी योग्य आहे हे मला माहिती आहे आणि माझ्या देवाला माहिती आहे. हिच्या ह्या असल्या फालतू लोकांशी काय घेणं देणं आहे मला, बरोबर ना? कोण काय म्हणतं, जो व्यक्ती खरा असतो, जो व्यक्ती योग्य असतो ना, लोक त्याच्यावरच बोटं उचलतात आणि खोट्याला वावा करतात. जमानाच तसा आलेला आहे, कलियुग आलेला आहे, कलियुग. त्याच्यामुळे एवढं लक्ष देत नाही मी. आणि ही बिनपगारी फुल अधिकारी माझ्या नावाचं किती बोंबाटा करायचं कर, पण ज्यांना माझ्यावर विश्वास आहे ना ते तुझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही आहेत. आणि ही जी बोलते ना, ही ज्या ज्या गोष्टी बोलते ही फक्त वक्ती तोंडाने, पुरावे काहीच नाही हिच्याकडे कोणत्याही गोष्टीचे. ही काय बोलली, कोणत्या भाजीवाल्याचे याचे त्याचे फोन येतात, मी कोणाकडून याच्याकडून पैसे घेतले, त्याच्याकडून 100 घेतले, 10 घेतले, 20 घेतले. बाई पुरावे, पुराव्यासोबत बोल. अजून हिनी काय किरणवर पण आरोप लावले होते, त्याच्या गर्लफ्रेंडचा फोन आला, अमकं झालं, कुठं गेले हिचे पुरावे? का नाही ती गर्लफ्रेंड पुढं आली? हिला लाज वाटते का बोलायला? थोडीशी तरी जनाची नाही तर मनाची वाटू दे. लोकांना नको पण त्या देवाला घाबर. किती खोटं बोलते बाई, किती खोटं बोलते, बापा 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 बापा, लय सत्यानाश होणार ग तुझा, किडे पडणार तुला. आणि त्या जेलमध्येच चक्की पिसावं लागणार आहे, आयुष्यभरच पिसावं लागणार आहे आता इथून पुढं. कारण कांडच एवढे केलेस आणि एवढ्या बायांच्या चारित्र्यावर तू बोटं उचललेले आहेस आणि तू किती चारित्र्यवान आहेस ते बघ आधी.
तू कसली थर्ड क्लास बाई आहेस ना, हे ज्या दिवशी मी तुझ्या घरी आली होती आणि तू तुझ्या नवऱ्याला फोनवर शिव्या देत होतीस ना, दारात आला तर तुला जिवंत जाऊ देणार नाही मी, तेव्हाच कळलं तू काय लायकीची आहेस. तेव्हाच कळलं की दिखावा वेगळा असतो हिचा व्हिडिओचा आणि रियालिटी तिची वेगळीच आहे पाठीमागं. म्हणून मला तिथून रिटर्न आल्यानंतर अजिबात बोलायची इच्छा नाही झाली. मी विचार केला की म्हणलं ही बाई लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, अशी गंमत आहे हिची. नवरा तो नवरा असतो, संसार कर, अमकं धमकं, जे मला शिकवायची, जे लोकांना शिकवते तीही स्वतः तिच्या लाईफमध्ये असं काहीही करत नाही. बिचारा तो नवरा गरीब आहे, जाऊ द्या आता काय गरीब म्हणून त्याला काही फायदा नाही, तो पण काही गरीब नाही, तो बी त्याच लायकीचा आहे. आता हिचं हिला माहिती. पण मला एक गोष्ट ऐकायला आली की हिनी हिच्या नवऱ्याला पैशासाठी सोडलेलं आहे दरवेळेस. नवरा बिचारा म्हणतो मी ज्या खोलीत राहतो त्या खोलीत राहा, जे मी चटणी भाकर खाईन ते खा, पण सोशल मीडिया चालवू नको, मोबाईल वापरणं सोड. पण ही बाई मला स्टार व्हायचं आहे, मला हिरोईन व्हायचं आहे, मला खूप मोठं इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे, सोशल मीडियावर मला लय पैसे कमवून लय मोठं नाव करायचं आहे, म्हणजे नाव स्वतःचं बदनाम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर खूप सारे पैसे कमवायचं आहे. हिचा एकच टार्गेट आहे, ही मरेपर्यंत पैसा पैसा पैसाच करत राहणार आहे आणि पैसा वर घेऊन जाणार आहे गेल्यावर. पैशासाठी नवरा सोडलेला हिने, ऐकून घ्या, पैशासाठी. आणि ही बोलत होती ना मला की मी सासरी गेल्यानंतर मला खूप सारे व्ह्यू यायचे, खूप डॉलर यायचे, खूप सारा पेमेंट यायचा मला. मग असं जर असतं आणि मी जर पैशाची भुकेली असती तर मी कशाला नवरा सोडला असता? तुम्ही लोक आहे ना पॉईंट नोट करत जा, कारण भुकणारा भुकतोय म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा आंधळा, असं नसतं. डोळे बंद करून कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, दोघांची बाजू बघायची आणि मग ठरवायचं कोण खरं बोलतंय. आणि तसा तर यूट्यूबवर मोकार खोट्यांचा बाजार चालतो. हां, फक्त एवढं आहे, मी काही गोष्टी लपवल्या, खोटं बोलल्या नाही. खोटं बोलण्यात आणि लपवण्यात जमीन आसमानचा फरक आहे. मी माझ्या लाईफमध्ये पुढं काय करणार आहे हे मी कोणालाही सांगितलं नाही की किरणशी लग्न करणार आहे की काय करणार आहे. त्याच्यामुळे पुढच्या व्यक्तीने असं दाखवलं की मी खोटं बोलली. मी खोटं नाही बोलली. आणि ही बोलते की यूट्यूबवर मदत मागितली वगैरे, तर ही प्रथा या मॅडमनीच आणलेली आहे. लोकांना मदत मागायची, चॅनल ग्रो करायचं, नंतर लोकांची मदत परत करायची, बहाणे करायचे, तर चॅनल तर ग्रो झाला, फायदा तर आपला असाही झाला ना तसाही झाला, वेळेवर पैसे पण यूज केले, लोकांचे दिल्याचं नाटकही केले. अरे त्याच लोकांमुळे तुला व्ह्यूज आले, त्याच लोकांचे पैसे तुला भेटले, त्याच लोकांमुळे पैसे तुला भेटले आणि त्याच लोकांचे तू पैसे वापस दिल्याचा तू दिखावा केला. माझ्यावर एक वेळेस अशी परिस्थिती आली होती, ती पण बांग्यामुळे आली होती. आता बांग्या म्हणतो मी हिच्यावर 1-2 लाख रुपये खर्च केले, तर मग मला यूट्यूबकडे मदत मागण्याची वेळ का आली होती? या बांग्यामुळेच आली होती. बांग्यानी मला, मी जॉबला जायची तर बांग्या मला म्हणायचा की जॉबला जाऊ नको, तू फक्त तुझ्या पोलीस भरतीवर लक्ष दे, मी आहे ना खर्च करायला. एकही रुपया मी स्वतःहून बांग्याला मागितलं का हे विचारावं. आणि यांनी माझ्या मागं जर एवढा पैसा खर्च केलाच आहे तर ते कशामुळे केलं, का केलं?
कोणी कोणासाठी निस्वार्थ काहीच करत नाही. याचा काहीतरी स्वार्थ होता, तो साध्य झाला नाही म्हणून आज बांग्या पुढं आला. नाहीतर बांग्या म्हणायचा आजपर्यंत मी स्वतःहून तुला मदत केलेली आहे, त्यामुळे मी तुला मदत कधीही परत मागणार नाही आणि मी तुझ्या विरोधात जाणार नाही, मी कुठंच काही बोलणार नाही, असं बोलायचा बांग्या. मग हा बांग्या किती बापाचा निघाला बघा आता. आणि मी लई एका बापाचा आहे, मला इकडच्या तिकडं लावता येत नाही म्हणे, आणि आता तर निघाला हा 12 बापाचा इकडच्या तिकडं लावायला. तर अजून एक गोष्ट, ही माकडीन बोलली होती, हा लास्टचा व्हिडिओ, इथून नंतर तिच्यासाठी व्हिडिओ येणार नाही आणि इथून पुढं मी लाईव्ह घेणार नाही, यूट्यूबच्या लोकांपासून हात लांब. आता यूट्यूबच्या लोकांचा सपोर्ट घेतल्याशिवाय हिला होत बी नाही. हिच्या पाठीमागे जे लोक बसले आहेत ना ते बी यूट्यूबचेच आहेत, हे विसरू नको, तुझ्या घरातले नाही आहेत ते. ठीक आहे, खोटं बोला पण रेटून बोला, मोठमोठ्यानी वरडलं ना खोटंला बी खरं समजतात लोक, त्याच्यामुळे वरडायचं असं जोरजोरात वरडायचं, मग लोक आपल्याला खरं समजतात. हे शिकायला भेटतं हिच्याकडून. मला खरं तर हिचा विषय घेऊच वाटत नाही, पण ही एवढी बोलते त्यामुळे मला खरं तर हिचा ना विषयच घेऊ वाटत नाही, पण ही एवढी बोलते मग आपण का चूप राहायचं म्हणून मी बोलते. मग हिला सहन होत नाही मी बोललेलं, मग तू बोलतेच कशाला बाई, सहन होत नाही ना तर बोलू नये माणसाने. आता इथून पुढं जे काही होणार आहे ते सगळं कायदेशीर होणार आहे. सोडणार तर नाही आहे मी तुला, असंही नाही सोडणार, जे व्हायचं ते होऊ दे आर्यापार, सोडणार नाही. कायदेशीर प्रक्रिया तर मी तुझ्यावर करणारच आहे. या कायदेशीर काही गोष्टी करायच्या म्हणल्यावर लगेचच्या लगेच होत नसतात, खूप प्रोसेस असतात त्याला. माझे सगळे प्रोसेस मी करल माझ्या पद्धतीने, पण तू त्यावेळेस हे सगळं साबित करून दे माझ्यावर लावलेले आरोप, ठीक आहे, तेव्हा तुला खऱ्या बापाची मानेन मी. आणि अजून एक गोष्ट सांगते बरं का मित्रांनो तुम्हाला, ही जेवढे व्हिडिओ लाईव्ह माझ्या नावावर घेते आणि जेवढे पैसे माझ्या नावावर छापलेले आहेत ना हिने आजपर्यंत, ते सगळे हिचे प्लॉटचे हप्ते थकलेले आहेत ना, ते हप्ते भरण्यासाठी माझ्या नावाचा वापर करत आहे. हिचे एकदा हप्ते झाले, हिचा एकदा टार्गेट पूर्ण झाला माझ्या नावावर पैसे कमवायचा, मग तेव्हा ती ही विषय थांबवणार आहे. मग तेव्हा ही तुम्हाला जेलमध्ये दिसणार, कारण गुन्हा हिने केलेला आहे, मी नाही. सुरुवात हिने केलेली आहे, मी नाही. आणि हिने माझ्या नावावर जेवढे डॉलर छापलेले आहेत ना तेवढे सगळे हिला पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, दवाखाना इथंच घालावं लागणार आहे, तेव्हा तुला कळणार आहे. थांब जरा, दुसऱ्याच्या पोटावर पाय देणं काय असतं हे तुला लवकरच कळणार आहे, त्यामुळे जास्त उड्या नको मारू. आणि खरं सांगायचं ना मित्रांनो, हिचा विषयसुद्धा घेऊ वाटत नाही, एवढा बोर झालेला आहे ना पब्लिकला तर झालंयच, मला पण एवढं बोर झालेलं आहे. उठसूट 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 नुसती कुत्रीसारखी भुकत राहते. हिच्या भुकण्याला काहीही व्हॅल्यू नाही आहे, काही अर्थ नाही आहे. उठली सुटली काय इकडून काहीतरी गोळा कर, तिकडून काहीतरी गोळा कर आणि चाव चाव कर आणि हो मोकळी. हिला सवयच, हिचा हा एक धंदा बनून गेलेला आहे, लोकांना येड्यात काढायचं आणि डॉलर छापायचे. आणि ही मला स्वतः शिकवायची की लोक असं थंबनेल दिलं, असं टायटल दिलं की लोक आवडीने बघतात आणि मग असे व्हिडिओ व्हायरल होतात. पण हिच्यासारखे थर्ड क्लास थंबनेल मी आजपर्यंत दिलेले नाही आहे.
स्वतःची इज्जत घालून पैसा कसा कमवायचा हे हिच्याकडून शिकावं. सुरुवातच हिच्यापासून केली होती मी, तिथंच चुकली. हिचं जर बघून असं मी पण माझी रिअल लाईफ शेअर करायला पाहिजे हा विचार जर माझ्या डोक्यात आला नसता ना, तर आज जेवढ्या प्रॉब्लेमला फेस करत आहे ना ते केलंच नसतं. ते असे दिवस माझ्या लाईफमध्ये आलेच नसते. आणि तो बांग्या, बांग्याच्या जीवावर लई उडतेस ना तू, बांग्या आहे माझ्या सपोर्टला. तोच बांग्या एक दिवशी तुझ्याबद्दल काय बोलत होता ना हे बी विचार त्याला दाखव म्हणा ती रेकॉर्डिंग कसली असली आहे, थर्ड क्लास आहे ना अमका आहे. आता बऱ्याच गोष्टी आहेत, ज्या गोष्टी माझ्यावर बोलला ना तो, त्याच गोष्टी तुझ्यावर सुद्धा एक दिवशी तो बोलला होता. त्यामुळे त्या बांग्यापासून सावध राहा. मला नको शिकवू किरणपासून सावध राहायला. माझ्या नशिबात पुढं काय होईल काय नाही हा सगळा नशिबाचा खेळ आहे. पण तू नक्कीच बांग्यासोबत आहे ना, सावध राहा. कारण किरण काही करो ना करो, तो बांग्या नक्की तुझा बँड बाजा बारात करणार आहे. बांग्या असे शिकार पाहतच राहतो, एकटी बाई तिच्या मागं पुढं कोण नाही, असे शिकार करतो बांग्या. त्यामुळं तू जपून राह बांग्यापासून. मी तर वाचली पण तू नाही वाचू शकणार असा अंदाज दिसून राहिलाय माझा. तर चला, या कुत्रीला उत्तर देण्यात मला जराही इंटरेस्ट नाही. खरंच हिच्या नावावर व्हिडिओ बनवायचे म्हणलं एवढं बोर होतं नाही, अजिबात इंटरेस्ट येत नाही. मी माझे डेली रुटीन जे काही चाललेलं आहे माझ्या आयुष्यात, जसं की मी माझ्या जुन्या चॅनलवर माझ्या रिअल लाईफबद्दल सांगत आलेली आहे. हा, काही गोष्टी ज्या शेअर करायच्या त्याच करणार. जेवढ्या लिमिटेड मला योग्य वाटतं की ही गोष्ट शेअर करायला पाहिजे, ती गोष्ट नाही, तेवढंच करणार. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, कोणीही असं वाटून घेऊ नका की एखादी गोष्ट लपवली म्हणजे ती खोटी बोलली, कारण खोट्या बोलण्यात आणि लपवण्यात जमीन आसमानचा फरक असतो. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. इथून पुढं तुम्हाला डेली रुटीन वगैरे दिसत जातील, नॉर्मल व्हिडिओ दिसत जातील, माझे जे काही घडते ते मी अपडेट देत राहीन. पण मला या कुत्रीवर अजिबात बोलू वाटत नाही, अजिबात इंटरेस्ट नाही, लय बोर होतं. मी कॅमेरा चालू केला आणि तिच्या नावावर जर व्हिडिओ बनवायचा आहे किंवा तिचं काही सांगायचं आहे म्हणलं नाही, एवढं बोर होतं ना, बापरे, लय वैताग येतो. हिला लय इंटरेस्ट येतोय माझ्या नावावर डॉलर छापायला. जेवढ्या इंटरेस्टने तू डॉलर छापतायस ना, छापून घे, तेवढ्याच इंटरेस्टने तुला ते बाहेर बी काढावं लागणार, एवढं लक्षात ठेव. तर चला, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye, take care. Video आवडला असेल नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.